नमस्कार, मी doctor Varsha, doctor Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज नवरात्रीला सुरुवात होते, त्याच्यामुळे सर्वांना नवरात्रीच्या घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा आपला विषय जो आहे म्हणजे नवरात्रीचे उपवास करताना आपण जसं मनाची शुद्धीकरण व्हावं, मन एकरूप व्हावं, देवीची आराधना आपल्याला मनाने करता यावी हा एक उद्देश तर असतोच, पण त्याचबरोबर आपल्याला मनाबरोबर आपलं शरीर देखील शुद्ध व्हावं हे एक कारण आहे उपवास करण्याचं. कारण ह्या नऊ दिवसांच्या उपवासामध्ये आपलं शरीर डिटॉक्सिफाय होत असतं. आपल्या शरीरातले जे काही टॉक्सिन्स आहेत ते बाहेर टाकले जातात आणि त्याचा परिणाम आपल्या पूर्ण शरीरावर दिसतं. आपली इम्युनिटी वाढल्यासारखी वाटते, आपले जे काही होणारे आजार आहेत ते कमी होताना दिसतात. त्याचबरोबर स्किनवर पण फरक दिसतो, चेहरा एकदम तले तजेलदार दिसायला लागतो, एकदम ग्लोईंग स्किन आपल्याला मिळून जाते. मग हे सगळं कधी होतं तर तुम्ही योग्य प्रकारे जर उपवास केला तरच हे शक्य आहे. कारण आपण ज्यावेळेस उपवासाचा विषय निघतो त्यावेळेस आपल्याला बरेचसे पदार्थ आठवतात. म्हणजे मला खरं तर त्या स्त्रियांना म्हणजे खूप त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की किती पदार्थ उपवासाचे त्या बनवतात. म्हणजे उपवासाची कचोरी, उपवासाचे बटाटे वडे, उपवासाचे इडली, उपवासाचा डोसा, म्हणजे असे कितीतरी पदार्थ उपवासाचे तयार केले जातात. तर उपवास म्हणजे फक्त खाणंच नाही हे आपण आधी लक्षात ठेवलं पाहिजे की उपवासामध्ये कमीत कमी फक्त पोटभर खाणं गरजेचं आहे. मग तुम्ही दोन वेळेस तीन वेळेस जे जसं जेवण करता तसं तुम्ही पोटभरीचं नाश्ता करू शकता, दुपारचं जेवण करू शकता, रात्रीचं जेवण म्हणजे उपवासाचं खायचं आहे ते पोटभरीचं तीन वेळेस, आणि मधल्या वेळेस आपण थोडंसं कमी घ्यायचं आहे, कमी खायचं आहे. असं जर केलं तर नक्कीच तुमचा उपवास कारणी लागू शकतो. म्हणजे तुमचं म्हणजे काही शरीरातले अतिरिक्त कार्ब आहेत जाणं कमी होऊन जाईल आणि तुमचं वजन देखील कमी होईल. त्याच्यामुळे मी आता इथं सांगितलं होतं की नऊ दिवसात करा नऊ किलो वजन कमी. तुम्हाला वाटतं का की नऊ दिवसामध्ये नऊ किलो वजन कमी करू शकता तुम्ही? तर नक्कीच मी आज छान डाएट प्लॅन देणार आहे. त्याच्यामध्ये मी काही नाश्त्याचे ऑप्शन्स देणार आहे, काही लंच म्हणजे दुपारचे जेवणाचे ऑप्शन्स आहेत, काही रात्रीचे जेवणाचे ऑप्शन्स आहेत. मग त्याच्यापैकी तुम्ही तुम्हाला कुठलं अवेलेबल आहे खाणं ते तुम्ही घेऊ शकता. आणि अशा रीतीने तुम्ही नऊ दिवसांचा जर उपवास केला आणि नऊ दिवसांमध्ये मी जे सांगितलं आहे ते फॉलो केलं तर नक्कीच तुमचं खूप छान वेट लॉस होऊ शकता. आणि प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी हा डाएट फॉलो केला आहे त्यांनी प्रत्येकाने उपवासाच्या शेवटी नऊ दिवसानंतर कमेंट करून सांगायचं आहे की तुमचं किती किलो वजन कमी झालं आहे. आता उपवासाचं आपलं डाएट सुरू करताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही करणं गरजेचं आहे. ते म्हणजे त्या मी आधी सुरुवातीला सांगाल. तर पहिली गोष्ट म्हणजे भरपूर पाणी पिणं. आता बऱ्याच वेळा उपवास म्हटलं की आपल्याला कमी खाणं असं वाटतं आणि मग आपण दिवसभर कमी खायचं कमी खायचं असं म्हणून तर पाणीसुद्धा कमी पितो. तर नक्कीच हे टाळायचं आहे. शक्यतो पाणी जास्त प्यायचं आहे. म्हणजे तीन नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर आधी एक ग्लास पाणी प्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला भूक लागलेली असते आणि आपल्याला असं वाटतं की आपण काहीतरी खाल्लं तरच ही भूक भागणार आहे, पण तसं नसतं. बऱ्याच वेळा ती तहान पाण्याची भूक असते. त्याच्यामुळं सुरुवातीला आपण एक ग्लास पाणी प्यायचं आहे आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटलं की अजूनही मला भूक लागलेली आहे तरच काहीतरी खायचं आहे, त्याच्यामुळे शक्यतो एक तासानंतर एक ग्लास पाणी खूप गरजेचं आहे. रेग्युलरली पाणी पिण्याची सवय लावा तरच तुम्हाला उपवासामध्ये सुद्धा भरपूर पाणी पिलं जाणार आहे आणि तुमचं लो फिलिंग होणं किंवा गळाल्यासारखं होणं, थकवा होणं जाणवणं हे जे वाटतंय ते नक्कीच कमी होऊन जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे झोप. झोपेचं खूप महत्त्व आहे. तसं सहा ते सात तास तुम्ही जर शांत झोप घेतली वेळेवर रात्री साडे साधारणतः साडे दहा वाजता तुम्ही झोपलात आणि साडेपाच ते सहापर्यंत तुम्ही उठलात तर नक्कीच तुमचं जे काही तुम्ही हे जर करताय वेट लॉससाठी ते कारणी लागेल आणि छान वेट लॉस होऊ शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे एक्सरसाइज. आता बऱ्याच वेळा उपवास करतोय आपण, मग एक्सरसाइज नको, त्याच्यामुळं जास्त थकवा येईल असं बऱ्याच जणांना वाटतं, पण तसं नाही. तुम्ही जर रेग्युलरली एक्सरसाइज करत असाल तर ते तुमचं एक्सरसाइज करणं चालू ठेवा, बंद करायचं नाही. कारण आपल्याला जेवढं गरजेचं आपल्या शरीराला एनर्जीसाठी मिळ हवं आहे तेवढं आपण खात असतो, मग ते उपवासच असो किंवा इतर. मग त्याच्यामुळे एक्सरसाइज पण बंद करायची नाही. रेग्युलरली आपण जशी एक्सरसाइज करतो तशी करायची आहे. फक्त त्यावेळेस पाणी भरपूर प्यायचे, आपली बॉडी हायड्रेट ठेवायची आहे. किंवा तुम्ही फक्त चालण्याची एक्सरसाइजसुद्धा करू शकता. आणि आणखी एक खूप महत्त्वाची आणि खूप छान अशी एक्सरसाइज आहे, तर मी व्हिडिओच्या शेवटी ती एक्सरसाइज सांगणार आहे. गोड पूर्ण बंद करायचं म्हणजे नऊ दिवसांच्या उपवासामध्ये तुम्ही गोड पूर्ण बंद केलं तरच तुमचा हा रिझल्ट येणार आहे, तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येणार आहे. या पूर्ण उपवासाच्या दरम्यान साबुदाणा खिचडी पूर्णपणे टाळायची आहे. तुम्ही एक ते दोन चमचे साबुदाणा कशामध्ये टाकून यूज करू शकता, पण साबुदाणा खिचडी भरपूर दाण्याचा कूट टाकून केलेली साबुदाणा खिचडी पूर्णपणे टाळायची आहे. चला तर मग आता प्रॉपर आपण ज्यावेळेस नवरात्रीचे उपवास सुरू होतात त्यावेळेस काय काय खायचं आपण सुरू करू. आता सकाळी उठल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करायची आहे ती कोमट किंवा गरम पाण्याने. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही एक लिंबू पिळू शकता, पण ज्यांना उपवासामध्ये बऱ्याच वेळांना ॲसिडिटी होते मग त्यांनी लिंबू लिंबू त्यांना चालत नाही, मग त्याच्यावेळी तुम्ही कोरफडीचा ज्यूस असतो तो घेऊ शकता, एक चमचा कोमट पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. किंवा कधीतरी तुम्ही कढीपत्ता आणि जिरे ठेचून ते गरम पाण्यात टाकून ते घेऊ शकता. त्याच्यामुळे सुद्धा तुमचा मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुम्ही जे काही खाणार आहे ते व्यवस्थित पचणार आहे आणि तुमचं जे काही एनर्जी लेवल आहे ती चांगली टिकून राहणार आहे. ज्यावेळेस नाश्ताची वेळ होती तर त्यावेळेस शक्यतो नाश्ता हा भर भरपेट असला हवा असायला हवा. मग त्यासाठी तुम्ही नाश्त्यामध्ये फळे घेऊ शकता, त्याच्यामध्ये सफरचंद घ्या किंवा कधीतरी केळीही घेऊ शकता, किंवा तुम्ही इतर जे फळं आहेत त्याच्याबरोबर थोडंसं एक कप भरून साई काढलेलं, म्हणजे दोन वेळेस साई काढलेलं जे दूध असतं ते घेऊ शकता. किंवा त्याच्याबरोबर तुम्ही जर भूक जास्तच लागलेली असेल तुम्हाला तर भिजवलेले तीन बदाम, एक अक्रोड हे घेऊ शकता आणि दोन खारकीचे किंवा मग खजुराचे दोन पीस तुम्ही घेऊ शकता.
किंवा एखादी स्मूदी तयार करून घेऊ शकता. त्याच्यासाठी एक फळ घ्यायचं आहे. समजा तुम्ही सफरचंद घेतलं, एक सफरचंद कट करून घ्या, त्याच्यामध्ये दोन बदाम टाकवा, त्याच्यानंतर एक ते दोन खजूर टाकायचे आहे, त्याच्यामुळे थोडासा गोडावा वाढणार आहे आणि थोडंसं एक कप छोटा कप भरून दूध टाका किंवा मग तुम्ही बदामाचं दूध वापरलं तर खूप छान, पण नसेल तरी आपण घरचं दूध, गाईचं दूध, पण ते थोडंसं एक ते दोन वेळा साई काढलेलं दूध आहे ते ते वापरू शकता. त्याच्यामुळं फॅट्सचं प्रमाण कमी होणार आहे. आणि अशी ही मिक्सरमध्ये छान स्मूदी तयार करायची आहे आणि ती घ्यायची आहे. खरंच ते एकदम सुंदर लागते आणि पोटभरीची होती, म्हणजे आपलं पोट एकदम भरल्यासारखं वाटतं, ते घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मधल्या वेळेस म्हणजे दहा ते साडेदहा वाजता बऱ्याच वेळा भूक लागते, त्यावेळेस मी जसं सांगितलं तसं एक ग्लास भरून पाणी प्यायचं आहे आधी. आणि पाणी पिल्यानंतर बऱ्याच वेळा आपली भूक कमी झाल्यासारखी वाटते. जर झाली तर काही खायची गरज नाही. जर आपल्याला वाटलं तरी थोडीशी भूक आहे तर आपण थोडेसे मुठभर मखाणे खाऊ शकता किंवा मग इतर ह्याच्यामध्ये राजगिऱ्याच्या लाह्या आहेत त्या खाऊ शकता. असं आपण थोडंसं खायचं आहे. आता लंच टाईममध्ये आपल्याला शक्यतो भगर खायची आहे. भगरीचा भात आपण खाऊ शकतो. थोडीशी तुपामध्ये हिरव्या मिरचीची फोडणी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भगर शिजवून भात तयार करायचा आहे. भात तयार करताना त्याच्यामध्ये तुम्ही दुधी भोपळ्याच्या दोन तीन फोडी टाकू शकता आणि त्याच्यामध्ये ते छान शिजले जातात आणि ते खूप छान सुंदर असा भात तयार होतो आणि पोटभरीचा होतो. त्याचबरोबर त्याच्याबरोबर मग तुम्ही काकडी खाऊ शकता. हे सगळं कॉम्बिनेशन करून तुमचं पोट नक्की भरेल. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन म्हणजे भगरीचा भात न करता भगर थोडीशी भिजवायची आहे, वीस ते पंचवीस मिनटं भिजत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये छान भिजल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी फ्रेश दही टाकायचं आहे आणि ते मिक्स करून खाताना तुम्ही एक ते दोन चमचे शेंगदाणे खूप छान असे मस्त खरपूस भाजलेले शेंगदाणे टाकू शकता. वरनं त्याच्यामध्ये आपल्याला जर डाळिंब असतील तर डाळिंबाचे दाणे पेरून खूप सुंदर हे छान डिश तयार होते आणि पोट पण भरतं पटकन, हे करू शकता. किंवा मग एका दिवशी तुम्ही काय करायचं आहे की आपल्या भागामध्ये ज्या भाज्या चालतात, मग राजगिऱ्याची भाजी चालते, भेंडी आहे, दुधी भोपळा आहे किंवा आणखीन कुठल्या भाज्या चालत असतील तर त्याची एक भाजी करायची आहे आणि त्याच्याबरोबर राजगिरा आणि भगर हे दोन्ही पिठांची मिक्स अशी भाकरी करायची, अशी छोटीशी भाकरी घ्यायची आहे आणि ही भाजी आणि भाकरी खाऊ शकता. त्याच्याबरोबर तोंडी लावायला सलाड म्हणून तुम्ही काकडीची कोशिंबीर करू शकता किंवा तशी ही काकडी खाऊ शकता. त्याच्यानंतर आण आणखीन एक ऑप्शन म्हणजे आपण राजगिऱ्याच्या लाह्या आहेत तर त्या घेतल्या, एक मोठं बाऊल भरून राजगिऱ्याच्या बाह्या लाह्या घेतल्या, त्याच्यामध्ये थोडंसं अर्धी वाटी फ्रेश दही टाकलं आणि मिक्स केल्यानंतर वरनं थोडंसं चवीसाठी काळं मीठ टाकू शकता आणि वरनं ओल्या नारळाचा किस आहे किंवा सुका नारळ जरी असेल तर त्याचा किस टाकू शकता आणि परत दोन ते एक ते दोन चमचा शेंगदाणे आवडत असतील तर हे सगळं टाकून हे सुद्धा पोटभरीचं होतं आणि हेल्दी आहे. कार्बोहायड्रेट्स त्याच्यामध्ये कमी असतात, प्रोटीनचं प्रमाण चांगलं मिळतं याच्यामध्ये आणि पोट भरल्यासारखं वाटतं, जास्त वेळ भूक लागत नाही.
त्याच्यानंतर चार ते पाच यावेळेस जर तुम्हाला भूक लागली तर मी सांगितलं तसं सुरुवातीला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला भूक लागल्यासारखी वाटली तर तुम्ही बरेचसे ऑप्शन आहेत त्याच्यामध्ये, मग ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक टी घेऊ शकता. शक्यतो गोड टाकून, साखर टाकून चहा घ्यायचा नाही. मग त्याचे बरेचसे ऑप्शन आपण चॉईस करू शकतो. त्याचबरोबर एक ग्लास भरून पातळ ताक तुम्ही घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता. हे जे जास्त लिक्विड असलेले पदार्थ तुम्ही घेताल तर नक्कीच तुमचं पोट पण भरेल आणि तुमचं हायड्रेशन मेंटेन राहील. शरीरामधलं पाणी व्यवस्थित राहिल्यामुळं पाय दुखणं, पाय गळायसारखं होणं किंवा अशक्तपणा येणं हे जे त्रास आहेत ते तुम्हाला जाणवणार नाहीत. त्याच्यानंतर मग आला संध्याकाळी रात्रीच्या जेवणाचा वेळ. रात्री शक्यतो साडेसातच्या आत तुम्ही जर काही खाल्लं तर नक्कीच चांगलं आहे. जास्त उशीर करू नका, पण सात ते साडेसात या दरम्यान तुम्ही रात्रीचं जेवण करू शकता. मग ह्या रात्रीच्या जेवणामध्ये काय खायचं तर शक्यतो भाज्यांचं सूप, आपल्या ज्या भाज्या चालतात त्याचं तुम्ही सूप करू शकता. त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकू शकता, म्हणजे दोन तीन बदाम किंवा एखादा अक्रोड किंवा दोन तीन खजुराचे जे काप आहेत ते टाकू शकता आणि त्याच्यामुळे सुद्धा टेस्ट वाढते, पोट भरतं आणि काहीतरी छान खाल्ले आपण याचं समाधान आपल्याला लागतं. त्याचबरोबर मखाणा आहे, मखाण्याची खीर आपण करू शकतो. त्याच्यासाठी एक दहा ते पंधरा ग्रॅम मखाणे आहे ते थोडेसे भाजून घ्यायचे आहे, ड्राय रोस्ट करायचे. त्याच्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स आपल्याला घालायचे आहेत. मग तीन बदाम घालू शकता, एक अक्रोड घालू घालू शकता आणि त्याचबरोबर आपण ड्रायफ्रुट्समध्ये दोन काजू घातले तरी हरकत नाही. मग तुम्हाला ते थोडेसे दाताखाली लागण्या आवडत असतील तर ते ओबडधोबड बारीक करा किंवा मग बारीक पेस्ट करू शकता. आणि हे सगळं एकत्र म्हणजे मखाण्याची पावडर आणि हे ड्रायफ्रुट्स हे सगळं एकत्र करून त्याच्यामध्ये तुम्ही जे काही दूध आहे, साई काढलेलं, दोन वेळेस साई काढलेलं दूध आहे ते घालून अर्धा ते एक कप साई दूध घाला आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला आणि हे मिक्स केल्यानंतर थोडासा गोडावा येण्यासाठी दोन खजूर, ओले ओले खजूर आहेत ते आपण टाकू शकता, दोन तीन मनुके टाकू शकता आणि वरनं आपल्याला एक नारळाचा किस आहे, ओल्या नारळाचा घ्या किंवा सुक्या, असा छान किस पेरायचा आहे आणि खरंच खूप सुंदर खीर तयार होते आणि पोट भरतं, मनही भरतं. तर अशा रीतीने हे तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही दिवसभरात राजगिऱ्याची भकरीची भाकरी खाल्लेली नसेल तर तर तुम्ही रात्री ती एक भाकरी, छोटीशी भाकरी खाऊ शकता भाजीबरोबर. मग त्याच्यामध्ये टोमॅटोची भाजी पण तुम्ही करू शकता कधी कधी, किंवा मग पनीर आहे. तुम्ही दिवसभरातमधनं एकदा तरी प्रोटीनयुक्त, जास्त प्रोटीन असलेलं काहीतरी खाल्लं पाहिजे. मग त्याच्यासाठी पनीर हे खूप छान ऑप्शन आहे. पनीरसुद्धा काय करायचं आहे, त्याचे छोटे छोटे पीस करायचे आहेत आणि ते अर्धी वाटी दही घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं तिखट घालायचं आहे, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि हे पनीरचे पीस आहेत त्याच्यामध्ये मॅरिनेट करायचे आहेत. मिक्स त्याच्यामध्ये ते छान मुरले पाहिजेत, असे एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे आणि त्याच्यानंतर शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे पनीरचे पीस तुम्ही खाऊ शकता, तसेही खाऊ शकता किंवा भगरीची छोटीशी फुल फुलका केला असेल, भाकरी केलेली असेल तर त्याच्याबरोबर खाऊ शकता आणि त्याच्याबरोबर सलाड घेऊ शकता, काकडीची कोशिंबीर किंवा तशीही काकडी खाऊ शकता. म्हणजे आपण ज्यावेळेस प्रोटीन घेतोय तर त्याला बरोबर आपण फायबर पण आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. तर असं केलं तर नक्कीच प्रोटीन व्यवस्थित पचलं जाईल, आपली भूक कमी होईल आणि आपल्याला वेट लॉस छान होणार आहे आपला, हे नक्कीच आहे. म्हणजे पोट तर भरणारच आहे पण उपवास पण छान होणार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये एक मात्र लक्षात ठेवायचं आहे की तळलेलं तुपकट तेलकट असं काही खायचं नाही. वेपर्स म्हणजे बाहेरचे वेपर्स आहेत, कुरकुरे आहेत, उपवासाला चालतायत म्हणून आपण ते खूप खातो. उपवासाचा चिवडा असतो, साबुदाणा, नायलॉनची चिवडा, तर हे शक्यतो पूर्णपणे अवॉइड करायचं आहे. त्याच्याऐवजी तुम्हाला खूपच क्रेविंग झाली तर तुम्ही घरी तळलेले वेपर्स खाऊ शकता थोडेसे कधीतरी. तर नक्कीच हे सगळं फॉलो करा. आणि हे मला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की उपवास म्हटलं की त्याग हे लक्षात ठेवायचं आहे. जेवणाचा म्हणजे खाण्याचा तर त्याग करायचाच आहे, पण ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्याचा पण आपण त्याग करायचा आहे. हे आपण कायम जर लक्षात ठेवलं तर नक्कीच आपल्याला सारखी जी लागणारी भूक आहे ती कमी होत राहते. आणि भक्तिभावाने आपण जसं देवीची पूजा करणार आहोत रोज, त्याचप्रमाणे आपल्याला पेटपूजासुद्धा थोडीफार करायची आहे, पण थोडीफारच, हे लक्षात ठेवायचं आहे. हे जर लक्षात ठेवलं तर तुमचं नऊ दिवसांचा उपवास खूप सुंदर जाणार आहे आणि रिझल्ट शेवटी खूप छान येणार आहे. आता मी आधी सुरुवातीला जसं सांगितलं की एक एक्सरसाइज जी आहे तर ती मी तुम्हाला सांगणार आहे, ती जर तुम्ही केली तर तुमचं मनही फ्रेश राहणार आहे आणि शरीरही. तर ती कुठली आहे तर ते म्हणजे गरबा, दांडिया हे खेळणं नक्कीच सगळ्यांनाच आवडतं. तर तुम्ही निदान एक ते दीड तास जर रोज हा गरबा दांडिया जर खेळलात तर नक्कीच तुमची एक्सरसाइज होणार आहे, तुम्ही तुमचं मन किंवा तुमचा मूड खूप फ्रेश राहणार आहे. कारण आपण ज्यावेळेस आपल्याला आवडती अशी ॲक्टिव्हिटी करतो, आणि ज्यावेळेस एक्सरसाइज अशी करतो त्यावेळेस आपल्या शरीरामधनं हॅपी हार्मोन्स सिक्रेट होत असतात आणि त्याच्यामुळं आपलं मन आपण ताजेतवाने होतंच, फ्रेश होतंच, पण त्याचबरोबर आपल्या पूर्ण शरीरावर सुद्धा त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट दिसायला लागतो आणि तुमच्या चेहऱ्यावर तो दिसणार आहे. त्याच्यामुळे नक्की हे सगळं फॉलो करा. एक कॉम्बिनेशन तयार करा की शक्यतो सकाळी जास्त फुल खाल्लेलं असेल जास्त तर रात्री थोडं हलकं खायचं आहे. भरपूर पा पाणी प्या, भरपूर लिक्विड डाएट, लिक्विड जे आहे ते जास्त घेण्याचा प्रयत्न करा. हे सगळं करताल तर खूप छान इफेक्ट येणार आहे आणि रिझल्ट शेवटी काय आला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगू शकता, जेणेकरून मी दिलेला डाएट तुम्हाला कितपत आवडला हे मला समजेल. तर नक्कीच परत भेटू आपण लवकरच अशाच नवीन व्हिडिओ किंवा नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत thank you so much.